Hi guys, welcome back to Shikhare family. तर आज मी नाश्त्यासाठी बनवलं होतं डोसा, चटणी आणि सांबर. डोसाचं पीठ वापरून आपण इडली आणि उत्तप्पा आणि आप्पेही करू शकतो, पण मी फक्त डोसेच केले होते आज नाश्त्यासाठी. सकाळी मला खूप लेट झालेला त्याच्यामुळे. तर डोसे करण्या डोसेची चटणी आणि सांबर करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं चला तुम्हाला दाखवते. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं सांबर बनवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकला. व्यवस्थित तक तडका झाल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये कांदा टाकून छान असं खरपूस भाजून घेतलं. त्यानंतर ना मी त्याच्यामध्ये थोडासा सांबर मसाला, लाल तिखट लाल तिखट आणि थोडीशी हळद टाकली. त्यानंतर ना मी त्याच्यामध्ये घरगुती मसाला टाकला आणि पुन्हा एकदा छान परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर ना मी त्याच्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकली. मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा टाकून ते शिजवून घेतलं होतं, ते टाकलं. आणि ते आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्याने जेवणाची चव बदलत नाही. गरम पाणी टाकल्यानंतर मी पुन्हा एकदा उकळी काढून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडीशी चवीनुसार आपल्याला हवं तेवढं मीठ टाकून घ्यायचे. आपण जसं चवीनुसार निवडतो तसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर ना मी त्याला उकळी काढून घेतली आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकून पुन्हा उकळी काढून घेतली आणि त्यानंतर मी चटणी बनवण्यासाठी साहित्य घेतलं. चटणी बनवण्यासाठी मी इथे खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर, लस जिरं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सर्व साहित्य मी एकत्र करून बारीक करून घेतलं. बारीक करून घेतल्यानंतर ना मी त्याला तडका देण्यासाठी तडक्याच्या पळीमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून तो तडका मी चटणीला दिला आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं. तुम्हाला ह्याच्यामध्ये हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट आणि पांढरी डाळसुद्धा वापरू शकता. चण्याची डाळ, भाजकी डाळ असते तीही वापरू शकता. मी इथं वापरली नाही आहे, मी साधा तडका दिलेला आहे. त्यानंतर ना मी इथे डोसा बनवण्यासाठी डोसा बॅटर घेतलं आणि तव्यामध्ये डोसा आपला चिटकू नये त्यासाठी कांद्याला थोडंसं तेल लावून अगोदर कांदा जर तव्यावरती पसरवून घेतला तर डोसा चिकटत नाही. त्यासाठी मी इथे कांदा पसरवून घेतला आणि त्याच्यावरती डोसा बॅटर पलटवून दिला. दुसऱ्या बाजूने भाजायचा नसतो, त्याच्यामुळे एका बाजूने असा खरपूस भाजून घेतला की डोसा तव्यावरती दुमडून घ्यायचा आणि दुमडून झाल्यानंतर ना ताटामध्ये सर्व करायचा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.